नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे साई मंदिर. हे भोसरी या ठिकाणी असणार, म्हणजे दिघी आळंदी जो रोड आहे त्या रोडवरती तुम्हाला हे भोसरीच्या जवळ भेटणार हे साई मंदिर. खूपच सुंदर असे मंदिर आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर समोरच तुम्हाला पार्किंगची सोय आहे. त्यानंतरनं या ठिकाणी हे आहे मंदिराचे मेन प्रवेशद्वार. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये एंट्री केल्यानंतरच समोरच तुम्हाला sai darshan होते. त्यानंतर राईट साईडला तुम्हाला या ठिकाणी चप्पल स्टँड, त्याचसोबत या ठिकाणी असणारा जो स्टॉल आहे त्या ठिकाणी तुम्हाला प्रसाद वगैरे भेटतो. समोरच तुम्हाला नंदीचेही दर्शन होते. तर चला मित्रांनो, आपण पहिला आता चप्पल स्टँडला चप्पल वगैरे ठेवू व थोडंफार फ्रेश होऊ. त्यानंतर आपण आता जाणार आहे sai darshanसाठी मंदिरामध्ये. खूपच सुंदर असे मंदिर आहे आणि या ठिकाणी असणारे मंदिर, या मंदिराला संपूर्ण ग्लास लावलेला आहे, चौबाजूनी ग्लास लावलेला आहे मंदिराला. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर ना sai darshanच्या पहिलेच तुम्हाला नंदीचे दर्शन होते. हा आहे मंदिराचा प्रवेशद्वार. याच मंदिराच्या लेफ्ट साईडला आतमध्ये प्रवेशद्वारातून एंट्री केल्यानंतर ना लेफ्ट साईडलाच तुम्हाला श्री महादेवाचे मंदिर भेटणार आहे. खूपच स्वच्छ व सुंदर असे हे मंदिराचे ठिकाण आहे. तुम्ही समोर पाहू शकताय महादेवाचे मंदिर. या ठिकाणी महादेवाची पिंडी आहे आणि समोरच तुम्हाला नंदीचे दर्शन होते. काशी विश्वेश्वर असे या मंदिराचे नाव आहे. या महादेवाच्या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर ना खूपच शांतता वाटते.
हा आहे महादेवाच्या मंदिराच्या समोरील परिसर. त्याच्याच साईडला तुम्हाला दिसत आहे समोर काचेमध्ये, ते आहे साई मंदिर. पुणेपासून सुमारे पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरती हे मंदिर तुम्हाला भेटणार आहे. हे मंदिर तुम्हाला दिघीवरून आळंदीस जाण्याचा जो रोड आहे त्या रोडवरती भोसरीजवळ हे तुम्हाला मंदिर भेटणार आहे. तर आता आपण साई दर्शनसाठी जात आहे. राईट साईडलाच तुम्ही समोर पाहू शकता, हे आहे देणगी कक्ष. या ठिकाणी देणगी स्वीकारली जाईल. त्याचसोबत या ठिकाणी तुम्हाला लाडूचा प्रसादही भेटत आहे. आणि या ठिकाणाहून मंदिरामध्ये साई दर्शनासाठी जाणारे मुख्य प्रवेशद्वार इथून आहे. तर चला आपण साई दर्शनासाठी जाऊ. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकताय, हे आहे मंदिराच्या आतील भाग आणि संपूर्ण मंदिर हे अपडेट केलेलं आहे. गेले दोन वर्ष या ठिकाणी असणारं मंदिर आणि आत्ता म्हणजे जस्ट जे मंदिर आहे यामध्ये खूप डिफरन्स आहे. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात यांनी अपडेट केलेलं आहे. या ठिकाणी मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच साईबाबांचे दर्शन होते. साईबाबांचे दर्शन झाल्यास या ठिकाणी इतकी शांतता वाटते की खरंच खूप मनाला प्रसन्न होते. असेच अनेक ठिकाण आहे या ठिकाणी, ते म्हणजे प्रतिशिर्डी हे असणारे सोमाटणे फाट्यावर ठिकाण. मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी म्हणजे पुणेमध्ये आला तर या मंदिरासोबतच जे सोमाटणे फाटा या ठिकाणी असणारं प्रतिशिर्डी हे जे मंदिर आहे साईबाबांचं, त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच दर्शनासाठी जावं. याच मंदिरापासून सुमारे पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावरती तुम्हाला प्रतिशिर्डी हे सोमाटणे फाटा या ठिकाणी असणारे मंदिर तुम्हाला भेटणार आहे. प्रतिशिर्डी हे शिरगाव या गावामध्ये असणारं मंदिर आहे. खूपच मोठं मंदिर आहे ते पण. मेन शिर्डीचं जे मंदिर आहे त्याच मंदिराची प्रतिकृती त्या ठिकाणी केलेली आहे. तर त्या ठिकाणचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. वरती आय बटनवरती लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता.
sai darshan झाल्यानंतर समोरच आपल्याला या ठिकाणी श्री गणपती बाप्पांचे दर्शन होते. त्याचसोबत या ठिकाणी मेन फ्रंटला आपल्याला लालबागचा राजा या गणपतीच्या सुंदर मूर्तीचे दर्शन होते. त्याचसोबत या ठिकाणी अष्टविनायकमधील सर्व गणपतींचे तुम्हाला दर्शन होते. या ठिकाणी असणारे अष्टविनायक यांचे दर्शन हे घेऊन आपल्याला खरंच खूप भारी वाटते, एकदम मन प्रसन्न असे होऊन जाते. तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असे अष्टविनायकांचे या ठिकाणी तुम्हाला दर्शन भेटते. खूपच प्रसन्न असे ठिकाण आहे. या ठिकाणी तुम्ही नक्की एक वेळ या मित्रांनो. आळंदीस जाण्यासाठी जो दिघीवरून निघणारा रोड आहे त्या रोडवरती तुम्हाला हे मंदिर भेटणार आहे. तर आता आपण पुढे जाणार आहे. आपलं आता अष्टविनायकांचे दर्शन या ठिकाणी झालेले आहे. त्याचसोबत या ठिकाणी असणारी सुंदर अशी लालबागच्या राजाचे दर्शन आपले झालेले आहे. या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर ना साई दर्शनसोबतच तुम्हाला गुरुदेवांचे दर्शन होते, तसेच महादेवाचेही दर्शन होते. त्यासोबत गणपती बाप्पा, दुर्गा तसेच राम मंदिराचेही दर्शन या ठिकाणी होते. मंदिराकडे येण्यासाठी तुम्हाला टॅक्सी, रिक्षा तसेच P M P L, city bus अशी अनेक साधने उपलब्ध आहेत. तसेच या ठिकाणी टाईमनुसार तुम्हाला महाप्रसादाचाही लाभ घेता येतो.
हे जे समोर तुम्ही पाहू शकत आहे हे आहे श्री राम मंदिर. तर आता आपण इथून राम मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाणार आहे वरती. तर मित्रांनो, या ठिकाणी असणारा महाप्रसाद खरंच खूपच सुंदर असे जेवण असते या ठिकाणी. तुम्ही या ठिकाणी दुपारच्या वेळेस आल्यानंतर या ठिकाणीचा असणारा महाप्रसाद याचा लाभ तुम्ही नक्कीच घ्या मित्रांनो. आणि समोर तुम्ही पाहू शकताय हे आलेलो आहे आपण आता तिथून जिना चढून वरती आणि हे आहे सुंदर असे मंदिर, राम मंदिर. या ठिकाणी मंदिरामध्ये असणारे वातावरण खरंच खूप शांततेचे होते. या ठिकाणी या राम मंदिराच्या परिसरामध्ये बसल्यानंतर खरंच खूप मनाला प्रसन्न असे वाटत होते. मित्रांनो, वेळात वेळ काढून या ठिकाणी तुम्ही नक्की एक वेळ या. राम मंदिराचे दर्शन झाल्यानंतर समोरच आपल्याला गुरुदेवांचे दर्शन होते. या ठिकाणी गुरुदेव दत्तांचे मंदिर आहे आणि हा आहे मंदिराचा परिसर व बसण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला चेअर्स वगैरे अवेलेबल आहेत. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आज आपण इथंच थांबवणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपला व्हिडिओ बघत राहा. तर व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो व त्याच साईडला तुम्हाला बेल आयकॉन दिसत असेल तर तो बेल आयकॉनही टच करायला विसरू नका.